चला, संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळ म्हणजे तिन्ही सांजेची वेळ आहे. तर तिन्ही सांजेच्या वेळेस घरामध्ये लक्ष्मी यायची वेळ असते. तर अशी पद्धत आहे की म्हणजे माझ्या घरी माझी आजी होती, तर जुन्या परंपरेप्रमाणे आमचं घर होतं, घर आहे म्हणजे, आणि तिथे संध्याकाळ झाली की दारापुढे सडा घालायचा, नंतरून तुळशीजवळ दिवा लावायचा, घरामध्ये सगळीकडे जो धूप असतो तो धूप सगळीकडे फिरवायचा, अशी पद्धत होती. आणि संध्याकाळी हे सगळं करायच्या आधी झाडू फरशी करायची, म्हणजे केर काढायचा, <clears throat> घर सगळं स्वच्छ करायचं, सगळं पुसपास करायची, सगळं नीटनेटकं करायचं आणि मग हे सगळं करायचं. ही माझ्या घरी पद्धत होती आणि तसंच मी इकडे पण सगळे हे रूल्स फॉलो करते. आणि संध्याकाळी आमच्या घरी अग्निहोत्र करायचे. तर अग्निहोत्र कसं करायचं ते तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. आणि अग्निहोत्र केल्याचे खूप फायदे आहेत, ते केल्याने खूप पॉझिटिव्हिटी वाढते, निगेटिव्हिटी थोडी कमी व्हायला मदत होते. तसेच संध्याकाळी काही जीवजंतू घरामध्ये येतात ते पण नष्ट होण्यास मदत होते. आणि त्याच्यातून निघणारा जो धूर आहे तो जो धूर असतो हा तुम्ही बघा काळा धूर नाही निघत, पांढऱ्या रंगाचा असा धूर त्याच्यातून निघतो. आणि तो जो धूर आहे हा उपयुक्त आहे, इफेक्टिव्ह आहे. त्याच्यामुळे काही कुणाला श्वासाचा त्रास म्हणा असं काहीही होत नाही, कारण तो जो धूर निघतो त्याच्यातून ओझोन आणि ऑक्सिजन हा वायू बाहेर पडत असतो, त्याच्यामुळे तो धूर काही आपल्याला हार्मफुल नाही आहे. तर अग्निहोत्र अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं, खूप इफेक्टिव्ह आहे, ते तुमच्याबरोबर आज मी शेअर करते. चला, आता आपल्याला अग्निहोत्र कसं करायचं ते बघतोय आपण. तर ही धूपदाणी आहे माझ्याकडे, ही बघा, ही मातीची धूपदाणी आहे. आणि तुम्ही म्हणाल तांब्याचंच भांडं लागतं, तर मी विचारलंय गुरुजींना, तांब्याचं भांडं नसलं तरी पण चालतं. तुम्ही धूप हे असतं ना आपलं होमकुंड असतं ना छोटं, ते जरी आणलं तरी सुद्धा चालतं. तर माझ्याकडे ही धूप फिरवायची धूपदाणी आहे मातीची, ती मी घेतली आहे. आणि हे बघा, आणि याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकते. आता याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकले आणि आता याच्यामध्ये आपण गौऱ्या टाकून घेऊया. हे बघा, ज्या गौऱ्या मी आणलेल्या आहेत ह्या रानशिनी गौऱ्या आहेत, म्हणजे अगदी या सेंद्रिय गौऱ्या म्हणतो ना, अशा या सेंद्रिय गौऱ्या याच्यामध्ये मी आणलेल्या आहेत. साधारणतः 2 गौऱ्या आपल्याला याच्यामध्ये लावायच्या आहेत. हे बघा, याच्यामध्ये असं आपण हे करून ठेवायचं. आणि आता याच्यामध्ये ठेवायचं आहे कापूर आपल्याला. रचून घेतल्यात गौऱ्या याच्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये लागणारे कापूर, हा भीमसेनी कापूर मी आणलाय. भीमसेनी कापूर हा खूप औषधी असतो, म्हणून आपण भीमसेनी कापूर वापरायचा. तुमच्याकडे नसला तर तुम्ही साधा वापरला तरी सुद्धा चालतं. ह्या याच्यामध्ये भीमसेनी कापूर टाकलाय. आणि छान सुंदर असा वास येण्यासाठी, सुगंध येण्यासाठी कुठल्याही प्रकारचा धूप तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. मी साधारणतः हा एक धूप याच्यामध्ये ठेवते. आता आपण हे पेटवून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे. हे छान मस्तपैकी पेटवून घेऊया.
कापूर असला की पटकन पेटलं जातं. आणि तांदूळ टाकायचं कारण म्हणजे हा जो याचा जी आस आहे ही जास्त वेळ राहते म्हणून. आता हे सगळं पेटवून घेतल्यानंतर ह्या थोडासा पेट घेतला ना ह्या गौऱ्यांनी की मग काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे आपल्याला, थोडंसं तूप टाकायचं आहे. चांगलं तूप असतं ना गावठी तूप, ते थोडंसं तूप याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे अग्निहोत्र करायचं आणि घरभर तुम्ही छान हा जो धूर असतो, हा जो धूर आहे हा बघा, हा पांढऱ्या रंगाचा धूर निघतोय. बाकीचा जो धूर आपण जर केला तर तो काळ्या रंगाचा धूर निघतो. हा पांढऱ्या रंगाचा धूर आहे, हा अतिशय इफेक्टिव्ह आहे. आणि याचे काय काय फायदे आहेत हे तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले. सगळे जीवजंतू जे असतात हे कमी होतात, ह्या धुराचा आपल्या शरीराला खूप चांगला इफेक्ट होतो आणि निगेटिव्हिटी जाते, पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते. परत याचा जो सुगंध आहे या गौऱ्यांचा हा अतिशय छान वाटतो, प्रसन्न वाटतो. तर हे जे सगळं तुम्ही देवघरापासून ते पूर्ण घरामध्ये फिरवायचं आणि अशा पद्धतीने अग्निहोत्र करायचं. आणि ही जी धूपदाणी आहे ही पकडायला पण सोपी आहे, तुम्ही असं सगळ्या घरभर फिरवू पण शकता. आणि मग हे फिरवल्यानंतर तुम्ही थोड्या देवाजवळ ठेवा आणि तुमच्या पुढच्या अंगणात म्हणा किंवा खिडकीत असेल तेव्हा ते ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्ही अग्निहोत्र करू शकता. आजचा जो व्हिडिओ आहे हा खूप उपयुक्त आहे, तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि याचे खूप छान पॉझिटिव्ह रिझल्ट येतात. तर तुम्ही करून बघा. संध्याकाळच्या वेळेला करायचं आणि सकाळी सूर्य अगदी उगवायच्या आत किंवा त्या वेळेला करायचं असतं. सूर्यास्ताच्या वेळेस आणि सूर्योदयाच्या वेळेस करतात. एका वेळेसच करते मी संध्याकाळी, पण याचे इफेक्ट खूप छान आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला? छोटा होता पण उपयुक्त होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे नक्की करून बघा. फक्त लहान मुलांपासून थोडंसं काळजी घ्या आणि लांब ठेवा, जपून करा आणि थोडंसं लांबवर ठेवा, म्हणजे मग लहान मुलं जर घरात असतील तर काही प्रॉब्लेम येणार नाही. चला भेटूया नवीन विषयाबरोबर नवीन व्हिडिओमध्ये उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.